खाजगी बिल्डर्सच्या माध्यमातून शहरात घर देणं शक्य असल्याचं मत पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी CREDAI सोलापूरतर्फे प्रॉपर्टी एक्स्पोच्या उद्घाटन प्रसंगी व्यक्त केलं.
सोलापूर शहरात अद्याप 30% लोक झोपडपट्टीत राहत असून खाजगी डेव्हलपर्स आणि बिल्डर्सच्या माध्यमातून त्यांना घरे उपलब्ध करून देणं शक्य असल्याचं पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी स्पष्ट केलं. CREDAI एक्स्पोच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. क्रेडाईच्या गव्हर्नमेंट काउन्सिलचे सदस्य सुनील फुरडे हे यावेळी उपस्थित होते. क्रेडाईच्या सोलापूर शाखेचे अध्यक्ष अभिनव साळुंखे यांनी प्रास्ताविक केलं, तर उपाध्यक्ष संतोष सुरवसे यांनी आभार मानले. सूत्रसंचालन अपर्णा गव्हाणे यांनी केलं. यावेळी मंचावर कन्व्हेनर आनंद पाटील, को कन्व्हेनर दक्ष पटेल, सहसचिव मिलिंद लोलगे, वुमेन्स विंगच्या राज्याच्या कन्व्हेनर दीपाली गांधी, सोलापूर शाखेच्या कन्व्हेनर वामिनी तापडिया यांची उपस्थिती होती. प्रदर्शनाचे मुख्य प्रायोजक असलेल्या सोलापूर जनता सहकारी बँकेचे अध्यक्ष सुनील पेंडसे म्हणाले की, घर प्लॉट घेण्यासाठी एकाच ठिकाणी सर्व गोष्टी पाहायला मिळणार आहेत. बँकेनं हाऊसिंग लोनसाठी मार्चपर्यंत 7.5% व्याजदर ठेवला आहे. सुरुवातीला दिवंगत उपमुख्यमंत्री अजित पवार यांना आदरांजली अर्पण करून 2 मिनिटे स्तब्धता पाळण्यात आली. प्रदर्शन यंदा 30 जानेवारी ते 2 फेब्रुवारी दरम्यान नॉर्थकोट हायस्कूल ग्राउंड इथं आयोजित करण्यात आलं आहे. सोमवारी 2 फेब्रुवारीपर्यंत दररोज सकाळी 10 ते रात्री 8 दरम्यान सर्वांसाठी हे प्रदर्शन खुलं असणार आहे. CREDAI Solapur आयोजित या प्रदर्शनाचे सोलापूर जनता सहकारी बँक हे मुख्य प्रायोजक असून माऊली लँडमार्क आणि JJRV Samarth Prasad हे सहप्रायोजक आहेत. यंदाच्या प्रदर्शनात सुमारे 65 स्टॉल्स असून सोलापुरातील CREDAI सभासदांचे विविध plots, flats, bungalows, row houses, commercial complex तसंच अनेक बिल्डिंग मटेरियल सप्लायर्स, वित्तीय संस्था भाग घेत असून प्रदर्शनाच्या ठिकाणीच गृहकर्जाची माहितीही मिळणार आहे. या प्रदर्शनात रविवारी 1 फेब्रुवारी रोजी CREDAI women's wing आणि यूथ विंग्सच्या वतीनं रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलं आहे. CREDAI ही सर्व कायदे पाळून ग्राहकांना वेळेत घर देणं आणि स्वतःवर व्यावसायिक बंधनं पाळून कार्य करणारी बांधकाम व्यावसायिकांची राष्ट्रीय संघटना असून CREDAI सभासदांकडून याचं काटेकोरपणे पालन केलं जातं. ग्राहकांच्या अडीअडचणीही सोडवल्या जातात.
या प्रसंगी प्रदर्शनाचे सहसमन्वयक दक्ष पटेल, सहसचिव उमेश लोलगे, राजेंद्र शहा कासवा, संजय पटेल, संतोष कलगुटकी, वेदांत मुंदडा, अविनाश बच्चुवार, समीर गांधी, अभिषेक राव, ईश्वर मालू, अभय सुराणा, गुरुराज यल्लट्टी, सिद्धेश्वर जोकारे, जयंत होले पाटील, स्मित गांधी, अनुषा बच्चुवार यांच्यासह जनता बँकेचे अधिकारी आणि इतर मान्यवर उपस्थित होते.